मी संयोजन समितीचं मनापासून आभार व्यक्त करतो की दोन हजार एकवीसला आपण या जयंतीची सुरुवात केली आणि आता फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं कार्यक्रम होत आहेत आणि माझा हेतू तो तोच होता की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं जे कृतीचं स्थान होतं राधायण धरण ज्याच्यामुळं पूर्ण जिल्हा सुजलान सुफलन त्या ठिकाणीच आपण ते कार्यक्रम करावे आणि फार उत्साहानी कार्यक्रम झाला मला वाटतं आता पाच ते सहा वेगळ्या समितींच्या जयंत्या होत आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं पर्यटन येत आहेत तर माझ्यासाठी आणि माझ्या पूर्ण घराण्यासाठी कारण स्वर्गीय पिराजीराव महाराजांनी याची सगळी पाहणी केली होती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये ही जयंती साजरी होणं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आता माफी मागितली जनतेची गेल्या पराभवाशी पुन्हा तयारी केली मी राधानगरीकरांची माफी मागितली की मी त्यांना मागच्या वर्षी इथंच आल्यानंतर तुमच्यासमोरच शब्द दिला होता की गुलाल घेऊनच पुढच्या वर्षी येईन दुर्दैवानी काही मतांमुळे मी तो गुलाल घेऊन येऊ शकलो नाही पण आज इथं आल्यानंतर जे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी जे काम केलं आणि त्या प्रत्येक कामात धरणाचं असेल सामाजिक न्यायाचा विषय असेल या सगळ्या कामामध्ये त्यांना जो संघर्ष करावा लागला अशी कुठलीच गोष्ट मला नाही वाटत त्यांनी आज निर्णय घेतला आणि ती उद्या झालं तर ती प्रेरणा मिळाली आणि त्यामुळं येत्या काळामध्ये काही होदे की मी कुठं ना खचून न जाता हा शब्द पाळण्यासाठी मी कटिबद्ध आहे का संताजी कारखान्या संदर्भातला विषय आहे हसन मुश्रीफ यांच्यावरती आरोप झाले होते गुन्हा देखील दाखल झाला होता मात्र त्यामधून त्यांना चिट मिळाली अशी आता माहिती समोर आलेली काय एकंदरीतच अपडेट तुमच्याकडे मी आता जे काय आपल्याला फॅक्ट्स मांडणार आहेत मी एक सांगतो की राजकीय गोष्टींमध्ये जसं मी गुलाल घेऊन येणार असं मी पुढे मागे होऊ शकेन पण कायदेशीर मध्ये मी कधी चुकत नाही सो so, मी आता जे काय आपल्यासमोर मांडणार आहे जनतेसमोर मांडणार आहे ते फॅक्ट्स पण आपण चेक करून घ्या जेव्हा ही केस संताजी घोपडेचे चाळीस हजार सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला त्याच्यावर ते त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली त्या काळामध्ये दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे ही केसच कॅन्सल करा काळानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे मी आवर्जून तुम्हाला सांगतो हायकोर्टनी खालची जी कागल माझी केस आहे त्याचे मागच्या एक वर्षापासून काम चालू आहे पोलिसचा जो रिपोर्ट आहे क्लोजर रिपोर्ट हा रिपोर्ट मागच्या वर्षीच पोलीसनी कोर्टात दिला होता आत्तापर्यंत आठ ते नऊ हिअरिंग झालेत ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जीवन ठेवली आहे म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे हायकोर्टनी एवढं सांगितलं की खाली जेव्हा कागल कोर्टमध्ये हे केस चालू आहे तो डिसिजन कागल कोर्टाने घ्यावा आता ऑलरेडी हायकोर्टमध्ये एवढ्या पेंडन केस पेन पेंडन्सी एवढी वाढलेली आहे त्याच्यामध्ये ही केस पेंडून पेंडिंग ठेवणं योग्य नाही खालच्या कोर्टनी निर्णय घेऊ दे खालच्या कोर्टमध्ये जो निर्णय येईल त्याच्यावर ज्यांना तो निर्णय पटत नाही त्यांनी हायकोर्टला यावं म्हणून केस डिस्पोज ऑफ केली आहे दिलासा दिलेला नाही आहे हे माझं आवर्जून आपल्याला सांगायचं दिलासा बातम्या देखील म्हणतात की आहे हे सगळं घडलेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं नेमकं काय मी भावनिक आणि इमोशनल आणि या गोष्टीवर मी काही बोलणार नाही मी आपल्याला काय म्हटलं मी फॅक्ट्स आहे मी बोललेले फॅक्ट्स चुकीचे असतील तर शंभर टक्के तुम्ही ब्रेकिंग न्यूज करा की समरजी घाडगेंनी चुकीची माहिती मी राजकीय गोष्टी कधी चुकू शकेन पण लिगल फॅक्ट्स मी कधी चुकत नाही हे तुम्हालाही माहिती आहे खाली कागल कोर्टामध्ये ही केस चालू आहे म्हणून हायकोर्टने म्हटलं की जो काही निर्णय घ्यायचा आहे केसबद्दल तो खालच्या कोर्टनी घ्यावा आणि त्यामुळं हायकोर्टनी ही केस बाजूला ठेवली ती, ती केस कुठंही जात नाही समरजित घाडगे ही केस जाऊ देणार नाही आणि एवढं त्यांना मला माहिती आहे की मला कोणावर आरोप नाही करायचे माझं लिगल नॉलेज आणि शेवटी मी चार्ट अकाउंटंट आहे मी फॅक्ट्सवर बोलतो ही केस चालू राहणार आणि या केसला आमची आणि आमची टीम त्या चाळीसा सभासना न्याय मिळण्यासाठी प्रॉपर युक्तिवाद करणार आता नेमकं कुठंपर्यंत ही आ, था। था। केस आलेली आहे कारण आता तुम्हाला कळाली कागल ते कळलं नाही मी सांगतोय तुम्हाला कळालं कागल हां त्यानंतर खरोखर ही सगळी माहिती आता समोर तुम्ही पुढची भूमिका आता शंभरजी गार्गेंची काय असणार कारण ही केस शेवटपर्यंत जाईपर्यंत आपण त्या सगळ्यांना लढावी मी ऑलरेडी बोललोय या केसमधील जेव्हा काही डेव्हलपमेंट होतील तेव्हा मी बोलीन डेव्हलपमेंट्स होण्याच्या आधीच निकाल झाला असं म्हणायचं गडबड मी माझ्यात तर नाही आहे त्याच्यामुळं या गोष्टीवर मी बोलणं निकाल झाला सगळं झालं अशी गडबड मी करणार नाही जेव्हा काही डेव्हलपमेंट्स होतील त्या केसबद्दल मी बोलेन अशी गोष्टी गडबड केली असं मी गडबड करणार नाही तसं मी म्हणतोय मी प्रीमॅच्युअर स्टेटमेंट काही देऊ शकत नाही कारण आपण जेव्हा लिगल फॅक्ट्सवर बोलतो तर मला असं वाटतं की आपण त्याचा अभ्यास करून बोललं पाहिजे जेव्हा कोर्ट बघा कागल कोर्टामध्ये केस चालू आहे निर, चा का ती बंद आहे चालू आहे हायकोर्टनी चालू असल्यामुळं हायकोर्टमधली केस मांडली की खालचा कोर्ट निर्णय घेऊ दे मग याला दिलासा म्हणायचं का नाही म्हणायचं माझं मत आहे की मीडियाने त्याचा अभ्यास करून निर्णय घ्यावा